शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल जाधव स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही गव्हाचा प्लॉट आहे, गहू केलेला आहे यामध्ये आणि याच्यामध्ये काय झालेलं आहे, कुठेतरी कमी प्रमाणात फुटवे आलेले आहेत. एवढा चांगले हवे होते तेवढ्या प्रमाणात फुटवे या ठिकाणी आलेले नाहीत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, गहू या ठिकाणी त्याच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या पण कमी आहे आणि फुटवे सुद्धा याला या ठिकाणी कमी आहेत, बघू शकता हे. तर यासाठी काय करायचंय, याच्यावर औषध फवारणी कोणत्या करायच्या, खत कोणतं टाकायचं याबद्दलची तुम्हाला माहिती देणार आहे की जेणेकरून या मुळांची वाढ सुद्धा होईल आणि फुटव्यांमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, अशा वेळी काय करायचं आहे, तर युरियामधून ज्यावेळी तुम्ही कोणतंही खत देत असाल तुमच्या गव्हाला, तेव्हा युरिया वापरत असाल चोवीस चोवीस किंवा डी ए पी वापरत असाल तर त्याच्यामार्फत तुम्ही ह्युमिक ॲसिड सुद्धा तुमच्या पिकाला देण्याचा प्रयत्न करा. जेणेकरून तुम्ही जर ह्युमिक ॲसिड खतांमार्फत दिलं तर ह्युमिक ॲसिडमुळे काय होणार आहे, आपल्या गव्हाच्या पांढऱ्या मुळ्यांच्या संख्येत वाढ होणार आहे आणि पांढऱ्या मुळ्यांच्या संख्येत वाढ झाल्यामुळे जास्त खोलवर मुळ्या जाणार आहेत आणि तुमचं पीक मजबूत होणार आहे. आणि पांढऱ्या मुळ्यांच्या संख्या वाढल्यामुळे पिकाला जास्त प्रमाणात अन्नरस मातीतून शोषण्यासाठी आणि खत शोषण्यासाठी व पाणी शोषण्यासाठी पिकाला मदत होते. त्याच पद्धतीनं वरतून आपण फवारणी बारा एकसष्टची फवारणी घेतली पाहिजे. बारा एकसष्टच्या फवारणीमुळे फुटव्यांच्या संख्येत चांगल्या प्रमाणे वाढ होणार आहे आणि त्यामुळे तुमच्या गव्हाच्या उत्पादनात सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही खतांच्या मार्फत ह्युमिक ॲसिड वापरा आणि फवारणी करत असताना बारा एकसष्टची फवारणी करा. की अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी केली तर नक्कीच तुमच्या गव्हाला फुटवा कमी असेल तर चांगल्या पद्धतीने फुटवा येऊन चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.